राष्ट्रवादी पक्षाच्या नाव आणि चिन्हावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे. शरद पवारांचे फोटो वापरण्यास अजित पवार गटाला मनाई करण्यात आली आहे. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्हावर आज सुप्रीम कोर्टात ही सुनावणी होत आहे. शरद पवार यांचे फोटो वापरू नये असं अजित पवार गटाला सांगण्यात आलं होतं. आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी सोमेश कोलगेकडून. सोमेश.
सौरभ, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या वेळी जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला ठणकावलं होतं की तुम्ही शरद पवारांचं नाव आणि फोटो वापरू नका. तसंच त्यावेळेस न्यायाधीश एक वाक्य बोलून गेले होते की तुम्ही वेगळ्या चिन्हाची कल्पना करा, पण त्याचवेळी न्यायाधीशांनी स्वतःला करेक्ट केलं आणि ते म्हणाले की आम्ही आत्ताच्या घडीला चिन्हाबाबत कोणतंही मत बनवत नाही आहोत, परंतु अशा स्वरूपाची एक कल्पना करून पाहिली जाऊ शकते. आणि त्यानंतर मग ते इन प्रिन्सिपल काही गोष्टी डिस्कस करत होते. आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतंय ते पाहायला पाहिजे, कारण मागच्या सुनावणीमध्ये शरद पवार गटाच्या वतीने एक असा युक्तिवाद करण्यात आला होता की फेअर अँड फ्री इलेक्शन्समध्ये जर सिम्बलवर वाद असेल तर त्यांना सुद्धा सिम्बल वापरायची परवानगी असू नये, म्हणजेच राष्ट्रवादीचं चिन्ह अजितदादा गटाने वापरू नये अशा स्वरूपाचा युक्तिवाद केला गेला होता. आता जे दोन मुद्दे आहेत की गेल्या वेळी सुप्रीम कोर्टाने निर्देश दिले होते की तुम्ही ॲफिडेव्हिट एक अंडरटेकिंग सबमिट करा आणि त्या अंडरटेकिंगच्या आधारे आम्ही बघून घेऊ की शरद पवारांचं नाव आणि चिन्ह वापरलं जाणार नाही अशा स्वरूपाचं अंडरटेकिंग द्या, नाव आणि फोटो, शरद पवारांचं नाव आणि फोटो वापरलं जाणार नाही असं अंडरटेकिंग द्या. तर ते अंडरटेकिंग नेमकं काय आहे आणि त्यावर आज कोर्ट ते ऍक्सेप्ट करते का, मान्य करते का, या सगळ्या गोष्टींकडे आज महत्वाचं लक्ष असणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला चिन्हाबाबत कोर्ट काही आदेश देतोय का, तर ते सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सौरभ.
ठीक आहे सोमेश, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.